इतिहास घडवू पाहणाऱ्या काही व्यक्ती संकल्पित इतिहास घडण्यापूर्वीच इतिहास जमा होतात, अशी इतिहासाची साक्ष आहे. पण यालाही काही अपवाद असतात, ज्यांच्या लौकिकाचा परिमल लोकस्मृतीच्या गाभाऱ्यात चिरकाल दरवळत राहतो. असे काही महात्मे अधूनमधून या भूतलावरती अवतीर्ण होतात. अशी जगावेगळी माणसं या जगातच जन्माला येतात, हे या जगाचं भाग्यच म्हटलं पाहिजे. महाराने देव पाहिला तर तो बाटतो, स्त्री जर शिकली तर ती दूरवर्तनी होते. अशा प्रकारच्या भयान अंधारात चाचपडणाऱ्या या महाराष्ट्राला ज्ञानरूपी प्रकाश किरणांनी दिपून टाकण्यासाठी कुंभोज येथील पायगोंडा पाटील आणि गंगूबाई पाटील या कर्तव्यनिष्ठ दाम्पत्याच्या पोटी अण्णांचा जन्म झाला. सतू धर्माचा ग भाऊ माझा असा वारणा खोऱ्यातील प्रत्येक माता भगिनींचा हुंकार असणारा सत्याप्पा भोसले याच्या सानिध्यातून अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याचं बाळकडू अण्णांच्या अंगी बाणवलं जातं. अस्पृश्यता, जातीभेदांनी काळवंडलेली मने या नरक यातनांनी शिक्षणापासून कोसो दूर असणारे मागासवर्गीय, त्यांची पिढ्यानपिढ्यांची होणारी कुचंबना, ही सारी कुचंबना दूर करण्याची सुरुवात म्हणून अण्णा रहाटच मोडून टाकतात. भुकेनं व्याकुळ अस्पृश्याला घरी जेवायला नेणं, शिक्षणरूपी ज्ञानगंगा ज्या समाजात कधीच पोचली नाही तिथे ज्ञानदेव घोलप सारख्या अस्पृश्य विद्यार्थ्याला शिक्षण प्रवाहात आणून आपलं पुरोगामित्व सिद्ध करणं, इतरांच्या शिक्षणाची काळजी घेणाऱ्या भाऊरावांच्या त्यांच्या वडिलांच्या होणाऱ्या सततच्या बदल्यांनी तशी त्यांच्या शिक्षणाची हेळसांडच झाली. पण म्हणतात ना, दैव जाणिले कुणी, या उक्तीप्रमाणे कोणत्याही विद्यापीठाची डिग्री गाठीशी नसताना स्वतःच एक अद्वितीय विद्यापीठ बनण्याचा त्यांचा प्रवास या भारतभूमीस रोमांचित करतो. या प्रवासात अस्पृश्यांचं Miss Clark hostel, Jain boarding, Rajaram college अशा ठिकाणी अनेक अटीतटीचे प्रसंग त्यांच्या जीवनात घडत होते. कोल्हापूर संस्थांच्या राजर्षी शाहूंच्या सामाजिक कार्याचा अण्णांना परिस्पर्श झाला. भरभक्कम शरीरयष्टी लाभलेल्या भाऊरावांचं प्रेम कुस्ती आणि लाल मातीकडे धाव पाहायचं, बोलायची ओघवती कला, सहज सुंदर शब्दफेक, राजबिंडा स्वभाव या त्रिसूत्रींच्या जोरावर किर्लोस्कर, कूपर, ओगले यासारख्या उद्योजकांची भरभराट करून देणारे भाऊराव उभा महाराष्ट्र पालथा घालत होते. या दुःखाचं, अज्ञानाचं सम इतिहास घडवू पाहणाऱ्या काही व्यक्ती संकल्पित इतिहास घडण्यापूर्वीच इतिहास जमा होतात, अशी इतिहासाची साक्ष आहे. पण यालाही काही अपवाद असतात, ज्यांच्या लौकिकाचा परिमल लोकस्मृतीच्या गाभाऱ्यात चिरकाल दरवळत राहतो. असे काही महात्मे अधूनमधून या भूतलावरती अवतीर्ण होतात. अशी जगावेगळी माणसं या जगातच जन्माला येतात, हे या जगाचं भाग्यच म्हटलं पाहिजे. महाराने देव पाहिला तर तो बाटतो, स्त्री जर शिकली तर ती दूरवर्तनी होते, अशा प्रकारच्या भयान अंधारात चाचपडणाऱ्या या महाराष्ट्राला ज्ञानरूपी प्रकाश किरणांनी दिपून टाकण्यासाठी कुंभोज येथील पायगोंडा पाटील आणि गंगूबाई पाटील या कर्तव्यनिष्ठ दाम्पत्याच्या पोटी अण्णांचा जन्म झाला. सतू धर्माचा ग भाऊ माझा असा वारणा खोऱ्यातील प्रत्येक माता भगिनींचा हुंकार असणारा सत्याप्पा भोसले याच्या सानिध्यातून अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याचं बाळकडू अण्णांच्या अंगी बाणवलं जातं. अस्पृश्यता, जातीभेदांनी काळवंडलेली मने या नरक यातनांनी शिक्षणापासून कोसो दूर असणारे मागासवर्गीय, त्यांची पिढ्यानपिढ्यांची होणारी कुचंबना, ही सारी कुचंबना दूर करण्याची सुरुवात म्हणून अण्णा रहाटच मोडून टाकतात. भुकेनं व्या